Dr Amol Annadate या चर्चेसाठी याकरता महत्वाचे आहेत कारण ते स्वतःच एका हॉस्पिटलचे डॉक्टरही आहेत आणि संचालक आहेत, कारण त्यांचंच हॉस्पिटल आहे. आणि आता एक नाजूक प्रश्न जो आपल्याला दीनानाथमुळे पडतो, दीनानाथच्या आधीच्या सगळ्या इतिहासाकडे न पाहता निवडक काही गोष्टी घेऊन संपूर्ण हॉस्पिटल खलनायक ठरवलं गेलेलं आहे. आता ते कमी म्हणून की काय, जर का नवीन नियम आले आणि सरसकट दीनानाथने स्वतः जाहीर केलेलं की आम्ही ऍडव्हान्स मागणार नाही, पण उद्या हे सरसकट सगळ्या हॉस्पिटलला जाहीर करणं परवडणार आहे का? काही कठोर आणि कठीण प्रश्न आपल्याला एकमेकांना विचारावे लागतील आणि तो प्रश्न मी अमोल अन्नदातेंना विचारणार आहे. डॉक्टर अमोल, माझा प्रश्न असा आहे की यामुळे जर का रुग्णाच्या परिस्थितीवरती तशी स्थिती असेल तर सरळ उपचार सुरू करावेत, मग ते कितीही महागडे असले तरी वगैरे. आता IVF सारखं असेल तर 10 लाखाचा खर्च सगळीकडे आहे, अजून पुढे आलेलं नाही की इंदिरा IVF ने नेमका पैसा घेतला होता की नाही त्या भिसे दाम्पत्याकडनं, मला कल्पना नाही. माझा आपल्याला प्रश्न आहे की असे महागडे उपचार असतील आणि हॉस्पिटल बेतासबात असेल, दीनानाथ प्रचंड मोठा आहे, पण समजा जिल्ह्याच्या पातळीचे अन्य जिल्ह्याच्या पातळीचे हॉस्पिटल्स असतील, त्यांनी काय करावं?
प्रसन्नजी, या सगळ्या म्हणजे या दीनानाथ प्रकरणाचा आपण तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचा एक बर्ड्स I view आपण घ्यायला हवा.
हो.
सगळ्यात पहिली गोष्ट, चॅरिटेबल रुग्णालय ही जी सिस्टम आहे, आनंद सरांनी आता सांगितलं की 2% निधीतून 10% लोकांना मोफत आणि 10% लोकांना सवलतीच्या दरात आणि उरलेल्या 80% ज्यांना परवडेल त्यांना चांगल्या सेवा तुम्ही पैसे घेऊन द्या.
हम्म. हम्म. हम्म.
थोडक्यात आपली जी भारत सरकारची जी आपल्या घटनेने दिली जी टॅक्सेशन सिस्टम आहे की कमवणाऱ्या 20-30% टॅक्स भरावा आणि त्याच्यातून 70% लोकांचं कल्याणकारी राज्य शासनाने चालावं, असं हे मॉडेल आहे.
हो. हम्म. हो.
हे सगळ्यात आपण आधी समजून घेतलं पाहिजे.
हम्म.
याच्यामध्ये होतंय काय माहितीये का की पहिली गोष्ट, जे ग्रामीण भागातले माझ्यासारखी रुग्णालय आहेत यांना हे रुग्णालय धर्मदाय रुग्णालय चालवणं हे वाटतं तितकं सोपं राहिलेलं नाहीये.
बरं. हम्म. हो. हम्म.
अत्यंत जिकिरीचं, अनेक सर्टिफिकेशन आणि चॅरिटेबल रुग्णालय सर्टिफिकेशन साठी गेलं म्हणजे त्याला काही स्पेशल ट्रीटमेंट असते आणि ते लगेच मिळतं असं मुळीच नाही.
बरं.
तो आमचा लढा असतोच, प्रत्येकाचा असतो.
हम्म. हो.
तर याच्यामध्ये होतं काय माहितीये का की एक गैरसमज लोकांचा असा होतो की सरसकट सगळ्यांना मोफत धर्मदाय रुग्णालयांनी देणं गरजेचं आहे. आणि यातही काय होतं, जे 10% आणि 10% हे जे 20% आहे, हा चंक जो खरा गरजेचा रुग्ण आहे, जो झोपडपट्टीतला जो शेवटचा घटक आपण म्हणतो त्याला न मिळता हा याच्यासाठी यांचा फोन त्यांचा फोन याचं म्हणजे यातही जी गर्दी होते ती बऱ्याच ओळखीच्यांची गर्दी, ज्यांना खरंच गरज आहे की नाही याच्याबद्दल शंका आहे अशांसाठी पण होते.
हम्म. हो. हम्म. हम्म. हो. बरं. बरं.
हा एक आपण समजून घेतला पाहिजे.
हम्म.
म्हणून हे अगदी खरं आहे की येणाऱ्या रुग्णाला तुम्ही सगळ्यात आधी ट्रीट केलं पाहिजे. हे मेडिको लिगल हिपोक्रेटिक होत आहे, त्याच्यावर वादच होऊ शकत नाही, याच्यावर वादच नाहीये.
हम्म. बरं. हो. हो.
पण त्याच्यामध्ये रुग्णांनी हे समजून घेतलं पाहिजे, शासनाने एक समजून घेतलं पाहिजे की या रुग्णालयाचा खर्च, तिथे काम करणारे डॉक्टर्स, त्यांचे पगार, त्यांची उपकरणं.
माझा नेमका डॉक्टर अमोल, मला याच अनुषंगाने एक स्पेसिफिक प्रश्न आहे आणि हा प्रश्न सगळ्या हॉस्पिटल समोर आहे. दीनानाथने जी गोष्ट स्वतःहून केलेली आहे की आम्ही यापुढे ऍडव्हान्स मागणार नाही, आणि माझं पुन्हा म्हणणं आहे की ते दीनानाथ करू शकतं कारण त्यांचा तेवढा पसारा आहे सगळा. उद्या जर का हे ब्लँकेट नियम करायचा ठरवला सगळ्या हॉस्पिटलसाठी, व्हॉल्युंटरी नाही, गव्हर्नमेंटनेच थेट करायला लावला, तर तुम्ही तयार आहात त्याला? ऍडव्हान्सच घ्यायचा नाही?
नाही नाही, ऍडव्हान्स तयार, मी स्वतः ऍडव्हान्स घेतच नाही, माझा तर सोडूनच द्या. पण या नियमाचा, ऍडव्हान्सचा नियमचा कधी काय येतो प्रसन्नजी, कारण नंतर रुग्ण जेव्हा बरा होतो तेव्हा तो बिल भरायला तयार नसतो, म्हणून ऍडव्हान्स घ्यावं लागतं.
बरं बरं
प्रश्न ऍडव्हान्सचा नाहीये, ऍडव्हान्स मी म्हणतो नका घेऊ, पण रुग्ण आणि डॉक्टरांमध्ये, रुग्णालयांमध्ये कुठेतरी एक समझोता पाहिजे की यांनी प्रयत्न केलेले आहे, त्यात हे जे इतर ऍडव्हान्सचा विषयच नाहीये.
हो बरं
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा नियम पाळायला हवा, पण ऍडव्हान्स शिवाय बिल भरण्याची जेव्हा वेळ येते तेव्हा रुग्णालयाचा महिन्याचा खर्च तर निघायला पाहिजे, नाही तर त्या रुग्णालयाला टाळं लागेल.
हो बरं बरं एक्झॅक्ट.
हे अगदी स्पष्ट आहे.